नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊजला साईड फिटिंग करताना कोणकोणत्या अडचणी येतात त्याच्यावरती सोल्युशन दाखवणार आहे. एक साईडचं बॉक्स फिटिंगपर्यंत मी केलेलं आहे, फिटिंग शिल्लक आहे. एक साईडचं कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे त्याचा बॅक नो नेक जो आहे तो मटका आहे. बघा किती प्रॉपर मटका शेप इथे आलेला आहे. या पद्धतीनेच तुमचाही आला पाहिजे, तरच आपल्या कामाला फिनिशिंग दिसते. तर बघा, काम करताना अगोदर आपल्या चुका कुठे कुठे होतात ते समजावून सांगते. तर पहिली चूक होते इथे शोल्डर जोडताना कमी जास्त वगैरे होतं, तर ते या पद्धतीने कमी करून घेतलं पाहिजे. जर आहे असं जोडलं तर मग बाही जोडल्यानंतर फिनिशिंग व्यवस्थित येत नाही. बरेच काम आपल्या फिनिशिंगवरती अवलंबून असतं. बघा आता कटिंग केल्यानंतर एकदम ॲक्युरेट व्यवस्थित झालेलं आहे. आता ही बाही जी आहे याला आपण लावू शकतो, पण त्या अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे. फिटिंग करताना हे प्रॉब्लेम नेहमीच सगळ्यांसोबत येतात, त्यामुळे मी या पद्धतीने तुम्हाला इथे व्यवस्थित समजावून सांगते. इथे कंबरेचं कंबर जे असतं पाठीचं इथे सेंटर काढलेलं आहे, पाठीचं सेंटर काढायचं आणि या पद्धतीने खालचा जो भाग आहे तो व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि बघा बॅक आणि फ्रंटमध्ये किती डिफरंट दिसत आहे. इथे पहा, इथे अर्धा इंचाचा जवळपास डिफरंट दिसत आहे. बऱ्याच जणी हे असे छोटे छोटे भाग चेक करत नाहीत, मग त्याच्यामुळे त्यांना फिटिंग करताना प्रॉब्लेम येतो, कपडा खालीवरी होतो, मग ते व्यवस्थित दिसत नाही किंवा ब्लाऊजला फिनिशिंग किंवा लूक जो असतो तो व्यवस्थित येत नाही. त्यासाठी इथे बघा मागचा पुढचा जो भाग आहे तो एकमेकावरती ठेवायचा आणि या पद्धतीने आखून घेतलेला आहे. जिथे आखलेला आहे त्याच्या आतून एक टीप टाकायची, कारण हे असं आपण जर कट केलं तर कट केल्यानंतर इथे कपडा ओपन व्हायला नको, त्यासाठी पुन्हा एकदा चेक करून घ्यायचं. व्यवस्थित दोन्ही भाग मागचे पुढचे सेम आलेले आहेत का ते चेक करून घ्यायचे. बघा इथे एकदम व्यवस्थित आलेले आहेत. थोडंफार जर कमी जास्त असेल तर ते या पद्धतीने छाटून घेऊयात आपण. तर बघा या पद्धतीने केलं तर अतिशय व्यवस्थित असा हा आपला ब्लाऊज बसणार आहे आणि कुठेही ब्लाऊजमध्ये कमी जास्त किंवा म्हणजे आपली फिनिशिंग बिघडणार नाही. त्यासोबत जे आता जो खालचा ब्लाऊजचा भाग आहे त्याचं चेक केलं, पण इथेही आपल्याला बाहीचंही चेक करून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच वेळेस बाहीमध्येही आपल्याला स्टिचिंग करताना कपडा कमी जास्त जातो आणि असं कमी जास्त होतं. तर इथे झालेलं नाही आहे, पण जर झालं तर या पद्धतीने अशी खूण करून घ्यायची, एक टिप टाकायची आणि एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो कट करायचा आहे. बघा इथे एकदम प्रॉपर खालचा आणि वरचा भाग एकदम सेम आहे, कुठेही कमी जास्त नाही आहे. तर आता हे झाले आपल्या छोट्या छोट्या ज्या चुका असतात ते तुम्हाला समजावून सांगण्याचा प्रकार माझा इथे झालेला आहे. आता इथे जे आहे बाहीचं सेंटर, बघा इथे सेंटर आहे आणि ते शोल्डरची जी लाईन दिसत आहे ती टीप त्या टिपेवरती ठेवायचं आहे. तर बघा इथे मी ठेवलेलं आहे.
आणि त्यानंतर आपण इथे टिप टाकून घेऊयात. तीनच्या पॉईंटची टिप व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टिप टाकलेली आहे. इथे कपडा एक्स्ट्रा राहिलेला आहे असं वाटत आहे, पण मी काय करते की फिटिंग करण्या अगोदर हे साईडचं फॅब्रिक कट करत नाही. तर बघा इथे आता तुम्हाला कट करून दाखवते. बाही जर जोडताना कमी जास्त पडली तर ॲडजस्ट होतं, म्हणून तो एक्स्ट्रा फॅब्रिक मी ठेवत असते. तर बघा इथे पाव इंचाचं फक्त एक्स्ट्रा म्हणजे बाही कमी पडलेली आहे, तर पाव इंच किंवा अर्धा इंच बाही कमी पडली तरीही चालतं, पण त्यापेक्षा जास्त पडू द्यायची नाही. जर पडलीच तर थोडीशी बाही खेचून लावायची. तर बघा आता इथे दुसरी टीप मी आता पूर्ण तीन इंचाची पूर्ण अखंड मारणार आहे. एक टीप जी आहे ती अर्ध्यातून टाकलेली, दुसरी टीप पूर्ण टाकणार आणि त्यानंतर पुन्हा ब्लाऊजला पलटी मारून एक अर्ध्यापर्यंत आणून बा ठेवणार आहे. म्हणजे मग दोन्ही साईडला दोन दोन टिपा इथे पूर्ण होतील. बघा आता ही टीप जी आहे अर्ध्यापर्यंत आणून सोडायची, म्हणजे मग आपली इथे फिनिशिंग जी आहे दोन टीप द्यायची ती व्यवस्थित होते. तर बघा इथे मी व्यवस्थित टीप टाकून घेतलेली आहे. बघा किती प्रॉपर इथे स्टिचिंग झालेलं आहे. अजिबात प्लेट्स गुड्या वगैरे कुठेही आलेल्या नाहीत. काम करताना व्यवस्थित करा. थोडा जर तुमच्याकडून दिवसाचे तीन ब्लाऊज होत असतील तर तुम्ही दोनच करा, पण काम हे व्यवस्थित झालं पाहिजे. तर बघा इथे आता साईडला या पद्धतीने टीप टाकून घ्यायची आहे. पुन्हा सेंटर चेक करून घ्यायचं, असं सेंटर चेक करून घ्यायचं आहे इथे आणि टीप टाकून घ्यायची आहे. बघा इथे मी टीप टाकून घेत आहे. सरळ टीप टाकायची आहे. एक्स्ट्राचं जे फॅब्रिक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर कपडा उलटा करायचा आणि आतल्या साईडला एक टीप टाकायची, जे की मी दुसऱ्या बाही जोडताना जे केलेलं आहे इतकं काम पूर्ण केलेलं आहे. बघा आता इथे या पद्धतीने कपडा फोल्ड करायचा आणि याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे. कपडा व्यवस्थित धरायचा आणि टीप टाकून घ्यायची. तर बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. बघा कपडा कुठेही कमी जास्त खालीवरी झालेला नाहीये. वरच्या साईडने पाहू शकता तुम्ही. जर तुम्ही या पद्धतीने फिनिशिंग दिली ब्लाऊजला तर अजिबात कपडा कमी जास्त खालीवरी होणार नाही आणि फिनिशिंग खराब दिसणार नाही. तर बघा आता इथे दंडघेर घेणार आहे. तर दंडघेर आहे साडेसहा इंच. तर मी इथे साडेसहा इंचावरती खून करत आहे. त्यानंतर बगल चेक करायची, या पद्धतीने बगल चेक करायची, टेप व्यवस्थित ठेवायचा.
आठ इंचावरती एक खूण करून घेऊयात आपण. आणि त्यानंतर कंबर बघा, कंबर कसं चेक करायचं तुम्हाला दाखवते. जर तुम्हाला जमत नसेल तर, किंवा तुम्ही या पद्धतीने करत नसाल तर मग माझ्या पद्धतीने करून घ्या एकदा. तर बघा, आपलं कंबर आहे एकतीस, तर एकतीस कुठे येत आहे ते चेक करायचे, एक खूण करायची, उरलेला जो भाग आहे तो चेक करायचा. इथे एक्स्ट्रा पट्टी सोडून साडेपाच इंच आहे, तर साडेपाच इंचाचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. साडेपाच इंचाचा अर्ध पावणे तीन आणि दीडला एक रेष कमी इथे चौथा भाग आलेला आहे. आता इथे दीडला एक रेष कमी खूण करायची आणि इथेही सेम त्याच पद्धतीने खूण करून घ्यायची आहे. तर बघा, आता माझ्या खुणा झालेल्या आहेत. बघा, वरी बगलेला म्हणजे दंडघेर, बगल आणि कंबर तीनही खुणा इथे मी करून घेतलेले आहेत. तर बघा, इथे मी कुठल्याही साईडने तुम्ही इथे खालून किंवा वरून टिपा टाकू शकता. तर बघा, इथे मी टिप टाकून घेत आहे. एक टिप टाकलेली आहे, आता दुसरी टिप टाकायची आहे. एक एक करून आपल्याला पूर्ण इथे चार टिपा झाल्या पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. बरेच जण काय करतात, एक किंवा दोन टिप टाकतात आणि ब्लाऊज कस्टमरला देऊन टाकतात. मग जर त्यांना ते फिट किंवा लूज झालं, त्यांनी एखाद शिलाई उसवली तर एखाद्या शिलाईवर ब्लाऊज राहतं. तसं होऊ नये त्यासाठी आपले चार शिलाया राहायला पाहिजेत, म्हणजे कमीत कमी त्या कस्टमरला दोन ते तीन वर्ष आराम घालता येईल या पद्धतीने ब्लाऊज आलं पाहिजे. बघा, फिनिशिंगमध्ये लुकही किती सुंदर आलेला आहे, टिपाही खूप छान आलेले आहेत, एकदम सरळ. आता दुसऱ्या साईडच्याही टिपा मी इथे टाकून घेत आहे. जसं आपण अगोदरच्या टिप टाकून घेतलेल्या होत्या सेम त्याच पद्धतीने याही साईडच्या आपल्याला टिपा टाकून घ्यायच्या आहेत. बघा, टिपला स्टार्टला आणि एंडला प्रत्येक वेळेस लॉक करणं फार गरजेचं आहे, म्हणजे मग आपल्या टिपा उसवल्या जात नाहीत. आता इथेही मी चारही टिपा टाकलेल्या आहेत. बघा किती सरळ अंतरामध्ये आलेले आहेत, अजिबात गोल वाकड्या वगैरे झालेल्या नाही आहेत. ब्लाऊजचा लुकही बघा पूर्ण या ठिकाणी कसा आलेला आहे. कमरेला बघा अजिबात कमी किंवा जास्त झालेलं नाही आहे. हा जो शिलाईचा भाग आहे तो खाली दिसत आहे म्हणून थोडंफार दिसत असेल, बाकी कुठेही कमी जास्त नाही. या साईडलाही बघा तुम्ही, बऱ्याच जणींना कमरेला किंवा दंडघेरापाशी कमी जास्त होतं. बघा इथे बघा अजिबात व खालीवरी लाईन नाही आलेली, एका सरळ लाईनमध्ये आलेलं आहे. याही ठिकाणी एका सरळ लाईनमध्येच आलेलं आहे. तर बघा तुम्ही प्रॉपर फिनिशिंग पाहू शकता आता ब्लाऊजची. तर बघा इथेही किती सुंदर लुक आलेला आहे, इथे लाईन एकदम सरळ आलेले आहेत. मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा गळ्याचा आकारही किती सुंदर आलेला आहे या ठिकाणी. श्री स्वामी समर्थ.